आपण ज्या बागेमध्ये आलेलो आहोत ही बाग कशाची आहे हे समजणंसुद्धा खूप अवघड होऊन जातं. ही बाग आहे डाळिंबाची, म्हणजे ही डाळिंबाची बाग होती. ह्या बागेमध्ये बागेचं सगळ्यात नुकसान जे केलं ते तेल्या रोगाने केलं आणि तेल्या रोगामुळं बरेचसे असे बागा खराब होऊन जातात. म्हणून आपण अशाच एका बागेमध्ये आलेलो आहोत जिथं तेल्यामुळे बागेचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर आपण Yogesh Mhaske सरांसोबत आज या विषयावर चर्चा करूयात की तेल्या हा रोग का होतो, कसा वाढतो आणि शेतकऱ्यांनी कसा आढळावा जेणेकरून ते योग्य ट्रीटमेंट घेऊ शकतील. राम राम सर.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो.
सर, काय आहे तेल्या?
तेल्या हा एक जीवाणूजन्य संसर्गजन्य रोग आहे. हा झांथोमोनस एक्झोनोपोडिस म्हणजे P V P V पेनसी, हां पी व्ही पेनसी या प्रजातीमुळं याचा संसर्ग वाढत असतो आणि त्यामुळं तो ॲक्टिवेट होणारा संसर्गजन्य रोग संसर्गजन्य रोग आहे.
पेनासी म्हणजे हा संसर्गजन्य आहे म्हणजे तर म्हणजे कसा मग वाढतो हा संसर्गजन्य असल्यामुळे? काय काय अशा चुका होतात शेतकऱ्याकडनं ज्याच्यामुळं तेल्या वाढण्याची शक्यता वाढते?
आता याच्यात याच्यात सुरुवातीला तेल्या रोग हा कर्नाटकामधून आलेला आहे. म्हणजे कर्नाटकामधून आपण जी डाळिंबाची रोप आणली गेली त्या त्यासोबत तो आलेला आढळलेला आहे भरपूरशा निदर्शनात. त्याचसोबत हा जो ॲक्टिवेट होतो तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन नसलेल्या बागेत, त्याचसोबत आपलं जे विश्रांती ताणाच्या काळातलं जे व्यवस्थापन असतं ते व्यवस्थापन नसलेल्या बागेत, त्यासोबत ज्या बागेत नत्राची कमतरता जाणवते, त्यासोबत पालाशची कमतरता जाणवते अशा बागेमध्ये, त्यासोबत कॅल्शियम कॅल्शियम आणि झिंक या मूलद्रव्याची जिथं कमतरता आहे त्या बागेतसुद्धा हा जास्त प्रमाणात आढळायला सापडतो. तर आपण हे जे व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं, सगळा साठा, अन्नद्रव्याचा साठा, आपलं विश्रांतीचं व्यवस्थापन, ताणाचं व्यवस्थापन, ह्या गोष्टी जर योग्य वेळेवर केल्या तर मग आपल्या बागेमध्ये तेल्या कमी राहतो.
त्याची अजून काय काय कारणं आहेत? म्हणजे एक तर अन्नद्रव्याची कमी झाली ज्याच्यामध्ये कॅल्शियम झिंकची कमी झाली किंवा नत्राची कमी झाली, अजून काय काय कारणं आहेत ज्याच्यामुळे तेल्या वाढतो?
आता सुरुवातीला सुरुवातीला बरं का तेल्या कुठल्याही डाळिंबाच्या जातीमध्ये येऊ शकतो. ती हलकी भारी जमिनीतल्या बाग जरी असला तरी त्या ठिकाणीसुद्धा तेल्या येऊ शकतो. आता तुम्ही या बागेत बघताय ही जमीन पण हलक्या स्वरूपाची आहे, तर ह्या बागेतसुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात तेल्यामुळं खराब झालेली बाग आहे.
आणि त्यासोबत जिथं सूत्रकृमीचा जास्त अटॅक आहे, आपण ज्याला निमॅटोड म्हणतो, ज्या बागेत जास्त दिवस निमॅटोड राहिला अशा बागेतसुद्धा तेल्या असतो. त्यासोबत तेल्या ह्या वर्षी आला आणि पुढच्या वर्षी येईलच असं काही नाही. आपण जर बागेत व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर मग तेल्यावर आपण चांगल्यापैकी कंट्रोल मिळवू शकतो. त्यासोबत बाजारात कुठलंही असं औषध नाही की त्यानं आपल्याला तेल्यावर कंट्रोल मिळेल. आपल्या वर्षभरातील जी कामं आहे, जे व्यवस्थापन आहे, त्यावरती आपण जास्त प्रमाणात तेल्यावर कंट्रोल मिळवू शकतो. आपली बा बाग सशक्त राहणं, बागेत स्वच्छता राहणं, अन्नद्रव्याचा मुबलक साठा राहणं, पाण्याचं व्यवस्थापन राहणं, बागेत योग्य वेळी योग्य मेहनत होणं. त्याचसोबत आपण छाटणी करतो. छाटणी दोन वेळा करतो आपण, जेव्हा बार धरण्यापूर्वी एक आणि त्यासोबत काटा छाटणी एक असते पावसाळ्यात. तर ह्या छाटणीतून सुद्धा तेलाचा प्रादुर्भाव वाढत असतो.
कसा?
जेव्हा छाटणी करतो आपण त्यावेळी ती कैची ना तेलाची एखादी फांदी असली ती कट केली आपण तर तेच बॅक्टेरिया त्याला चिटकतात, परत ते दुसऱ्या चांगल्या फांदीवर जातात.
अच्छा, ते संसर्गजन्य असल्यामुळं.
संसर्गजन्य असल्यामुळं तो रोग आपला ह्या प्लॅन्टेशनहून त्या प्लॅन्टेशनवर, म्हणजे या बागेतून त्या बागेत तो वाढत जातो. या पद्धतीत तेलाचा प्रादुर्भाव वाढत चालतो.
आता हा संसर्गजन्य असल्यामुळे ज्यावेळेस आपण पाणी देतो किंवा पाणी पावसाचे जे पाणी इकडं तिकडं पडतं तर
हा, याचं सुरुवात जे होते ना सर, तर ढगाळ वातावरण म्हणजे ज्या वेळेत पावसाळ्याची सुरुवात होते त्यावेळेस तेलाचं ॲक्टिवेट म्हणजे तेला सक्रिय जास्त होतो. तर पावसाळ्याच्या सुरुवातीपासून तर हिवाळ्या हिवाळ्यामध्ये तो कमी कमी होत चालतो. पावसाळ्याच्या सुरुवातीला जास्त प्रमाणात सक्रिय असतो आणि हिवाळ्यात तो कमी कमी होत चालतो.
अच्छा, तर याचे कसं ओळखायचं कोणत्या झाडावर तेल्या आहे का नाही?
आता तेल्या ओळखण्याचे सर्वात सुरुवातीला पानावर पाणी शोषून घेतलेले चट्टे येतात.
अच्छा, पाणी शोषून घेतलेले चट्टे.
हो हो, ते विटकरी किंवा पिवळ्या रंगाचे असतात पानावर.
ठीक आहे, म्हणजे जसे चट्टे आहे. अच्छा,
हां, त्या फळावर काळे आणि तपकिरी ठिपके पडतात.
आता याच्यावर दाखवायला फळच नाही हो आपल्याकडं.
नाही.
एवढा तेल्यावर गेलेला आहे हा बाग की जिथं
हम्म, हम्म. आणि ते ठिपके अनियमित वाढतात, त्यामुळे फळांवर भेगा पडतात व फळ तिथं सडत सडत चालतं.
हम्म
आणि त्याचसोबत जे फांद्या असतात त्या फांद्यावर व देठावर कँकरसारखे तेलाचे चट्टे पडून फांद्या, हा तेलाचे चट्टे पडून त्या फांद्या वाळून जातात किंवा मरतात.
हम्म अच्छा, हे जसे ते कँकरसारखे तेलाचे चट्टे आहेत त्याच्यावर. याला जर व्यवस्थित बघितलं कोणी खूप जवळून तर ते चट्टे दिसतात याच्यावर. आणि फळ पण आपल्याला एक जुनं फळ मिळालं आहे जे एकदम तडकलं आहे बघा.
हम्म. हम्म,
तर असे जे नवीन फळं आलेले असतात त्या फळांमध्ये असं तडकण्याची जी तडकणं सुरू होऊन जातं.
हम्म, हम्म.
जे फळाची जी वाढ पण आहे ती पण अनियमित होऊन जाते.
थांबून जाते, झाडंही थांबून जातं आणि ते ज्या फांद्या असतात त्या त्या तडकतात आणि त्या जागेवर मरतात. आता हे बघा, हे काही ज्या फांद्या दिसतात त्याच्यावरती त्याच्यामध्ये कुठंच जीव राहिलेला. अशा पद्धतीत आपली बाग खराब होत चालते. त्यामुळं आपण आपल्या डाळिंब बागेत आता कुठलीही व्हरायटी असो, कुठलीही जमीन असो, आपल्या बागेमध्ये आपण स्वच्छता, त्याचसोबत बागेमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित ठेवणे. त्यासोबत बागेत आपण भरपूरशा शेतकऱ्यांची अशी संकल्पना आहे की नत्र वाढल्यानंतर बागेत तेल्या येतो, ती चुकीची संकल्पना आहे. बागेमध्ये नत्र पण मुबलक प्रमाणात पाहिजे तरच आपण तेल्यावर कंट्रोल मिळवू शकतो. त्यासोबत पालाश पालाशची सुद्धा कमतरता नको बागेत. त्यासोबत जे मुख्य मूलद्रव्य असतात अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि कॅल्शियम याची पण कमतरता बागेत नको, हे आपण सांभाळलं. त्यासोबत आपण विश्रांती आणि ताण ह्या दोन वेळा जर आपण व्यवस्थित सांभाळले, कारण ताणात करायची कामे, ताणात असलेले व्यवस्थापन आणि विश्रांतीत करायची कामे हे जर आपण योग्य वेळेवर व्यवस्थित केलं आणि मुबलक प्रमाणात झाडात जर व्यवस्थापन ठेवलं तर आपण तेल्या रोगावर मात मिळवू शकतो.
तर अजून काय सांगायचं सर शेतकऱ्यांना कसं?
नाही, आता आपण याच्यामध्ये आपण सुरुवातीला झाडाला सशक्त बनवणं गरजेचं आहे. जे झाड आपलं सशक्त राहील त्यामध्ये तेलाचा अटॅक कमी राहील. याचसोबत आपण आपली बाग स्वच्छ ठेवणं, त्याचसोबत आपल्या छाटणीच्या वेळी आपण ज्या काही कैच्या वगैरे वापरतो तर तेलाग्रस्त झाडावरती वेगळ्या कैच्या वापरणं किंवा ते जे झाड आहे आपण ती नंतर छाटणी करणं त्याचं, ह्या बागेसोबत इतर झाडांसोबत त्याची छाटणी करायची नाही, कारण ते तेलाग्रस्त छाटणीसाठी जी आपण कैची वापरू ती वेगळ्या स्वरूपाची किंवा वेगळी ठेवलेली पाहिजे, कारण त्याच्यामुळं पण या बॅक्टेरियांचा किंवा या जीवाणूंचा संसर्गजन दुसऱ्या झाडावर प्रादुर्भाव वाढतो आणि अजून तेलाग्रस्त झाडं बागेत वाढून जातात. या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्याचं हे
चालेल मित्रांनो, आपण आपण या तेलाची ट्रीटमेंट कशी करावी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात.
हां पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यासोबत आता औषधाद्वारे म्हणा किंवा मग अजून काय काय गोष्टीमुळं आपण तेलावरती मात मिळवू आणि तेलावर कंट्रोल कसा मिळवायचा, तो बहारात असो किंवा इतर वेळी असो, तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल सर्व माहिती देऊ.
जिथं तर आपण अशा बागेमध्ये बघू जिथं फळं पण थोडेफार असायला पाहिजे, म्हणजे
हो, फळं पण आहे आणि त्या बागेत तेलाचा प्रादुर्भाव आहे. समजा अजून आता जी आंब्या बहारात बाग फोडलेली, अशा बागेत आपण तो नंतरचा व्हिडिओ दाखवू, ज्याच्यामध्ये फळामध्ये काय प्रॉब्लेम येतात, फांदीमध्ये काय येतात, पानात काय येतात आणि झाडाची कशी वाढ खुंटते किंवा मग तेलाग्रस्त बागेची अवस्था कशी असते, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.